अजित पवारांनी दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी बंड केलं. यावेळी अजितदादांसोबत शरद पवारांचे एकेकाळचे कट्टर असलेले अनेक नेते गेले. त्यातलंच एक नाव म्हणजे सुनील तटकरे. सुनील तटकरेंच्या या भूमिकेमुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या. एवढंच नाही, शरद पवारांनी सुद्धा अजितदादांपेक्षा सुनील तटकरेंच्या निर्णयावर आश्चर्य व्यक्त केलं. पण आता यानंतर शरद पवारांनी बंड केलेल्या नेत्यांच्या विरुद्ध भाकरी फिरवायला सुरुवात केली आहे. बंड केलेल्या नेत्यांच्या मतदारसंघात सभा घेण्यासोबतच त्या नेत्यांना मैदानी आव्हान द्यायला पवारांनी सुरुवात केली आहे. यातच शरद पवारांनी खासदार सुनील तटकरेंच्या विरोधात भाकरी फिरवत सुनील तटकरेंचे भाऊ अनिल तटकरे यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते पत्र देत अनिल दत्तात्रय तटकरे यांची पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. दरम्यान सुनील तटकरे आणि अनिल तटकरे यांच्यात दोन हजार एकोणीस मध्ये काही मतभेद झाले होते, पण शरद पवार यांच्या मध्यस्थीमुळे हे वाद काहीसे मिटले होते. मात्र गेल्या वर्षी पक्षात फूट पडली आणि दोन्ही भावांमधला वाद पुन्हा एकदा उफाळून आला. यावेळी सुनील तटकरे हे अजितदादांसोबत तर अनिल तटकरे हे शरद पवारांसोबत गेले. आता अनिल तटकरेंवर शरद पवारांनी जबाबदारी सोपवल्यानं सुनील तटकरेंसाठी हा राजकीय असण्यासोबतच वैयक्तिक धक्का देखील मानला जातोय, कारण लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. अशात रायगडमधून अजित पवार गटाकडून खासदार सुनील तटकरे यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर सुनील तटकरे यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून अनिल तटकरे यांना उतरवणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे रायगडमधील वातावरण चांगलंच पेटणार एवढं मात्र नक्की. तरी रायगडमधील संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.